Hello, good morning. Sagar मुंबईवरून आले की एक दिवस आमचा ठरलेलाच असतो आणि आम्ही मार्केटमध्ये जाऊन मासे घेऊनच येतो. तर आता आम्ही जातोय Fish Market मध्ये. हे आहे भालचंद्र बाबांचं मठ आणि तिथूनच जर असं पुढे गेलं की Fish Market लागतं.
स्वप्नात माझा आवाज बसलो, आता खरंच बसलो की काय.
मासे घेऊ गर्दी
ही काय गर्दी हा.
मग.
अरे काय
अरे बाप रे,
किती दिवसांनी दिसलं.
हा.
हा बघ, यांच्या गजाले चालू झाले.
हा ना बरा.
हो हो, बरा.
इकडे आई कशी आ?
आई पण बरी आहे.
पण लग्नाक येऊकच होया.
मैत्रीण भेटली.
काय पण कर, गोवसरी का गो.
तू मागा बोलावलास तर नक्की येत मी.
पण आता झालंय ह्या पण.
म्हणजे अशी एवढी तब्येत ठेवी परफेक्ट.
तू बारीक झालं पण.
हो, आता मला सगळी जण लागतात, पण मी हाय तेवढाच असं.
हो, पण बारीक झालं तू. हे बघ, हे बघ,
बघ, तुझी बहीण मात्र येईल, हे नको नको म्हणता.
त्यांनाच दाखवले तू असं म्हणून.
हा.
तेव्हा बघ गोवा बरा असा.
इकडे.
पण लग्नात ये ना.
आम्ही आता आलोय घरी मासे वगैरे घेऊन आणि आम्हाला काय काय भांडी पण घ्यायची होती.
मासे काय डिकीमध्ये
अरे तू ठेवलंस, तुका समजा हवा ना. हे बघा, संसाराक लागलो.
मासे खाऊ होय तेवढा करूचा लागता काय.
तुम्हाला सगळ्यांना असं वाटतं ना की मी फक्त व्हिडिओ पुरतं तुळशीला पाणी घालते, पण आमच्या आई लग्नाला जवळजवळ 35-40 वर्ष झाली तरी पण तुळशीला पाणी रोज घालतात.
प्रथा परंपरा
रूढी.
रूढी.
आज बाजारातून मासे घेऊन आलोय, तर माशाचं म्हटलं मस्त की सार बनवावं म्हणून आम्ही नारळ फोडायला गेलो.
गोवा म्हणजे ताजो नारळ होयो झालो.
तर सागर आता माडाचे नारळ पाडूक जातात. कसं आता गरमी आहे आणि नारळ सोलून ठेवले की त्याला तडे जातात आणि ते खराब होतात. आम्ही आता 2 नारळ फोडले, ते खराब निघाले. मग आता आम्ही माडाचा नारळ काढायला आलोय. आणि खरं सांगू सागर, माशाचं सार करू वलोच नारळ होय, वल्या नारळाच्या खोबऱ्याचा सार मस्त होता.
एकच बस झालं ना?
बस बस.
कोणती हवेत लावून म्हणजे दुसरी मला माहिती होती घासून काढतात ते. पण मी कोणती?
मी इथे जेवण बनवते आणि सागर मस्त इथे AC लावून बसले. हो, आज आमची जाई येते घरी. कुठे आहे जाई?
पुढेच बसला हो. चालत चालत आली.
काका
मला दे किशी, किशी दे,
तू ओळखते काकीला? ओळखते नाही ना? 10 दिवस गेले मालवणला, आता ओळखत नाही कोणाला.
किशी दे, चल चल खाऊ देणार तुला. किशी दे, किशी दे. अरे विसरली तू काकीला किती लाजते बघ. विसरली. माझं माझं बापड.
पालखी पडशील.
कोणाची चालली आहे मस्ती?
हे सागर, ते ॲडेसिव्ह असतात बघ चिकटवचे, ते बरे काय?
कोणाची मस्ती चालली?
अधेसिव.
आता हय दोन चिकटवून ठेवू का?
अली नख लागेल.
हा, इथेच ट्रेनिंग आमचं ते तीनदा.
सुरमई.
आता संध्याकाळचे 6 वाजलेत आणि सागरची 7 वाजताची बस आहे. लवकर बस आहे म्हणून मग मी त्याला डबा देणार आहे. तर मी आता त्याच्यासाठी चपात्या आणि अंड्याची भुर्जी बनवणार आहे.
जाते पोचवायला.
चल, गाडी कशी चालवते जाई? गाडी कशी चालवते?
हे घ्या.
ब्रुम, ब्रुम, ब्रुम.
टाक टाक नको, टाक टाक.
जाई इकडे.
सागर चालले मुंबईला. सागरची बस आली आहे. मी जाते आता त्यांना सोडायला. सागर
हो, चला मुंबईत चला.
परत लवकर या आणि परत याल तेव्हा मला घेऊनच जा.
होय. <laughs> विचार करूया, बघूया. सगळं वर्तवणुकीवर अवलंबून आहे. चांगली वर्तवणूक असले तर घेऊन जाणार मग.
म्हणजे आतापर्यंत काय वर्तणूक चांगली नाही?
पुढे अशीच कायम राहावं होई ना.
हा, काय एक नंबर. इथे बस येऊनच थांबली आहे. सागर जेव्हा 2 दिवसासाठी गावी येतात तेव्हा मी खूप हॅप्पी असते. आणि मग आता जसे सागर मुंबईला जातात तेव्हा मी 15 दिवस त्यांची खूप आतुरतेने वाट बघत असते. तर आता सागर गेलेत मुंबई, मी त्यांना सोडून आता घरी जाते.
मग मी करायला लागली त्यांच्याबरोबर. तो का मी स्वतः केले, चक्र दिलेली बांधलेली ती काय आम्ही तुटलेली आहे
चल भूर चल. जाई कुठे जाते?
चक्र किती पाच सहा होतं का? हा, मग पाच पाचचेच वाटले, जरा लांब लांब उभी करायची, म्हणजे सागर कुठे फिरते ती कवाय असं.
चल
ते पाच आणि एक पुढे उभी राहणार मुली
चल गाडी चालव. मी बसू?
ते शेवटचे दोन असतात ते करायचं मग.
बसू मी?
आणि उद्या लवकर 10 वरतीच सोडा शाळा.
बसू नको?
आणि शिबरे मागे घ्यायचं, काढून टाका, सगळ्यांना देऊन टाका दीदी.
हा चल गाडी चालव.
हा, गाडीचं ते शिकव ना त्यांना उद्यापासून, आजपासून तसं त्यांना म्हणायला सांगायचं. मॅडम येतील कदाचित त्यांचं.
काय जाई, कोणाला कॉल करायचा? कोणाला करायचा कॉल? कोणाला कॉल करू? कोणाला सांग, कोणाला करू कॉल? कोणाला?
नका.
कोणाला?
कोका.
काकाला फोन करूया. कसं करायचं काकाला फोन? कसं करायचं?
गाडी बरी होती ना?
तू बोलणार ना
काका.
काका?
गाडी.
काका.
काका, कुठे आहे ती जाई?
हाक मार काकाला.
कुठे आहे जाई?
काकाला हाक मार.
जाई दिसत नाही मला. मन तळ्यात मळ्यात जाईच्या कळ्यात, मन नाजूक अशी मोठी माळ तुझ्या नाजूकशा गळ्यात, मन तळ्यात मळ्यात जाईच्या कळ्यात. जाई तिकडे काय बघते?
हाक मार काकाला.
जाई जाई चरल्यात आलो.
काकाला हाक मार.
चरली चरली.